नमस्ते श्रोते मित्रांनो, आपण पाहताय चॅनल DC समाधान. कष्टाचं पीठ या कथासंग्रहातील चौथी कथा आपण सादर करत आहोत, कर्जबाजारी. दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकरी आणि शेतमजूर अगदी मेटाकुटीला आलेला. प्रत्येकाची बाजारची देखील पंचायत. शेतात पिकलेला भाजीपाला आणि शेरपासा धान्य विकून बाजारहाट भागावला जायचा. प्रत्येकजण कर्जाने गांजून गेलेला. अशीच परिस्थिती खंडा व आबाची होती. खंडा बोलला, आयतवार दिवशी म्हणजे आमचा बाजार हाटाचा दिवस. तेव्हा आज रानवाडीतील शेतीची कामं बंद होती. शेतकरी, शेतमजूर आणि रानवाडीतील कारागीर समध्यांनी बाजारची सुट्टी घेतली होती. म्या सकाळीच उठून आंघोळ करून खंडोबाचं दर्शन घेतलं. तसाच पुढं आबाजीचं घर गाठलं. तेव्हा आबा घरच्या वाट्यावर चिलमीचा झोरका घेत बसलेला होता. म्या म्हणलं, राम राम आबा तात्या. राम राम. काय रे खंडा, आज लय सकाळी चालासा? काय नाही, जरा एक काम होतं म्हणून आलो या. काय काम होतं? पायक्याचं काम सोडून बोल बाबा. बैल पाहिजे असेल तर बैल घेऊन जाय, नांगर पाहिजे असेल, काय अवजार पाहिजे असेल तर आणखी काय पाहिजे असेल तर घेऊन जाय, पण पैका सोडून बोल बाबा. नाही आबा तात्या, पैक्याचं काम नाही. मला माहीत आहे दुष्काळामुळे समधी लोक फार जाम आहे. मग काय काम होतं ते सांगशील तर खरं. तुमची बैलगाडी बाजारला जायची आहे ना हो, म्हणून विचारायला तो. वय खांडा, गाडी बाजारला जायची आहे. काय भाजीपाला विक्रीला आहे वय? हा, काय थोडं धान्य आहे आणि थोडासा भाजीपाला आहे, एक धान्याचं बाचकं बी आहे. अरे आणखी मग थोड्या वक्तानी. इतक्यात दगडा काकू थाळ्यात चहा घेऊन आली. म्यान चहा, आबा चहा प्यालो आणि म्हणलं, काकू तुला बी यायचं असेल ना बाजारला? तवा काकू म्हणाली, अरे खंडा, गंज वाटतं बाजारला यावं, कापडे घ्यायचे आहे, दवाखान्यात बी जायचं, पर जवळ नाही पाय पायका अडका आणि घ्यावा नुसत्या भीतीला धडका. का रे काकू, कोंबड्याचं आणि अंड्याचं पैसा असेल ना? अरे खंडा, जवळ पायका असला म्हणजे ह्यांना शेतीच्या कामाला बी भरण घ्यायला द्यावा लागतो. ते तरी काय करतील? यंदा पावसानं असा हात धावला आणि कर्ज काढून केलेलं पीक अवकाळ्या पावसानं धुवून नेलं. काकू, पाऊस काय कोणाच्या हातामध्ये हाय वय? जेव्हा त्याला बोलवलं तेव्हा तो येईल आणि जायचं तेव्हा जाईल, असं थोडंच आहे. म्या घरी आलो, भाकर खाल्ली आणि धान्याचं बाचकं भाजीचं वझं आबाच्या गाडीत नेऊन टाकलं.
दुपारच्या अगोदर आबन हौशा बिवशाच्या तरण्या बांड खोंडाची खिल्लारी जोडी गाडीला झोपली. गाडी आनंदवाडीच्या बाजारच्या रस्त्यानं तोडक्या चालीनं चालू लागली. तसा मा पांढऱ्या मातीचा फुपाट्याचा धुरळा उडू लागला. गाडी गावकुसा लागून दाट झाडं असलेला पांदीमध्ये आली. पांदीच्या रस्त्यानं बिरजू, गणपा आणि बनशी पायंदळी चालले होते. गाडीकड पाहत बिरजू म्हणला, राम राम आबा तात्या, राम राम मंडळी, चला बसा गाडीत. ते समजे गाडीत बसले. गाडी डांबरी रस्त्याला लागली. कोणाचा दाणे आणि भाजी? बनशीने विचारलं. मी म्हणलं, अरे बनशी मायावाला हाय. काय रे खंडा, काय पाहिजे त्याची नड आली होय? वय बनशी, पोरासनी कापड आणि थोडं सामान बी आणायचं हाय. अरे पर धान्याला अजिबातच भाव नाही. तवा आबा तात्या म्हणला, असंच असतं, ज्या वक्ताला आपल्याकडं असतं ना तेव्हा त्या मालाला भाव नसतो. माती मोल विकावं लागतं. रात्रीचा दिस करून थंडी वाऱ्याचं पाण्या पावसाचं पोटच्या लेकरासारखं त्याला वाढवायचं आणि पोटाला चिमटा घेऊन बाजारला आणून तिथं कवडी मोल विकून गपगुमान घरला यायचं. अरे आपल्याकडं आहे तर जगात आहे, आपल्याकडं नाही तर जगात बी नाही, अशी रीत आहे बाबानो. एकदा का आपलं दाण्याचं पोतं गोदामाला गेलं आणि तेच पोतं आपण एक दोन तासानं घ्यायला गेलो तर आपल्याला शंभर दोनशे रुपये जादा देऊन विकत घ्यावं लागतं. म्या म्हणलं, बरोबर आहे आबा तुझ्यावालं. आपल्या मालाला आपल्याकडं असल्यावर त्याला किंमत नाही, दुसऱ्याच्या ताब्यात दिलं म्हणजे त्याला किंमत येते. गप्पाच्या नादात गाडी बाजारात कवा आली हे कळायला सुधीक नाही. म्या म्हणलं, अरे आबाचं बैल म्हणजे वार आहे वार. खंडा हे दोन्ही दोन्ही बी खोंड मागल्या महिन्यात गाडीला झोपलेत, नुसते इरोळ्यागत चपळ आहेत आणि ते घरच्या गाईचे मामा भाच्याची जोडी आहे, अशी जोडी मिळत नाही बाबानू. म्या माह्यावाली बाचकी बोचकी बाजारात मांडली आणि बाकीची मंडळी बाजारात बाजार करायला गेली. तवर म्या दाणे भाजी एकोणशान कापडं सामान खरेदी केलं आणि पोरांना भेळभत्ता घेऊन गाडीजवळ बाकीच्यांची वाट पाहत बसलो. मग बिरजू आला. त्यानं भाजीपाल्याचा बाजार करून पिकावर रोगट पडलं म्हणून औषधं आणली. गणपनं बी भरण घेतलं. आबानं रासायनिक खा खाद्याच्या दोन गोण्या घेतल्या. बनशी का म्हणून आला नाही म्हणून गणपत्याला हुडकाया बाजारात गेला. थोड्या वक्ताने दोघं बी आले. आबानं विचारलं, का रे बनशी, इतका वेळ कुठे गेला होता? अरे आबा त्या बनशी दारूच्या गुत्त्याजवळ उभा होता. का रे गणपा, म्हणजे बनशीचा प्यायचा विचार होता की काय? नाही आबा त्या वैतागवाडीचं पाहुणं भेटलं होतं म्हणून जरा वेळ थांबलं होतं. बनशीनं सफाई मारली. अरे बनशी, पण आपल्या आपल्याला जायला उशीर होतं ना व, येरवाळीच घरला गेलं म्हणजे बरं. बिबळ्या आला म्हणतात आपल्या रानात.
इतक्यात बनशी म्हणला, आबा तात्या, म्या समध्यासनी एकदा हाटीला चहा पाजतो. बनशी तुझी मर्जी. आम्ही समधीजण हाटीला चहा प्यायला गेलो. आबानं बैलगाडी झुपली आणि गाडी रानवाडीच्या रस्त्याला लागली. मी म्हणलं, किराणा सामानाचे भाव परा आबाळाला भिडलेत. अरे आजशर पावशर सामानाच्या किमती बी लय वाढल्यात. अरे खंडा, दाण्याचे किती पैसे झालं रे? गणपाने मला पुसलं. तेव्हा मी म्हणलं, दाणे विकायची बी लय गंमत झाली बघा. एक गिराईक आलं, त्यानं मला पुसलं, दाणे काय पायली दिले आहे? मी म्हणलं वीस रुपये पाहिली. तर तो म्हणला बा तो म्हणला दाणे थोडं बारकट आहे, जरा किंमत कमी करा का. अरे एवढं टपोरं धान्य दळण करून छान आणलंय, नुसतं गिरणीत टाकायचं, खडा नाही माती नाही. तो बाबा म्हणला बारा रुपये पायरीने द्या. म्या म्हणलं नाही जमायचं. तो तसाच पुढं निघून गेला. का रे खंडा, मग काय पायरीने वपलं? शेवटाला पंधरा रुपये पायरीने वपलं. खंडा मग भांगलं भागलं ना हो बाजारचं. नाही आबा त्या एवढं धान्य विकून तेवढ्या पैशात फक्त पोरांची कापडं झाली आणि सामानाला पैशाची निपूर आली. वीस रुपये पायरी गेला असतं तर मग मला बी कापडं घेतली असती. अंगातली कोपरी पार फाटून गेली या, सतरा थिगळं झाले कोपरीला, पर पैसा कमी झाला, काय करावं? बनशी माई टिंगल करत म्हणला, कारखांडा दाणे चांगले होते ना व? आबा त्या मध्येच बोलला, अरे बनशी, शेतकरी लय प्रामाणिक हाय. शेतात निघालेला चांगला माल बाजारात घेऊन वापतो आणि मातेरे घरी खातो. कारागिराचं बी असंच असतं, चांगलं तयार केलेल्या वस्तू बाजारात घेऊन वापतो, तुटलेले फाटलेल्या वस्तू घरी वापरतो. अरे आपल्या गावातलं कुंभार चांगली मडकी बाजारात लोकांनी विकतो, स्वतःच्या घरी फुटलेली काट तुटलेली आणि लाटलेली मडकी वापरतो. शिलाईवाला लोकांची कापडं शिवून देतो, पर त्याच्या फाटलेला सदराला वाघोरा टाकायला त्याला वेळ मिळत नाही. कोणत्या बी कारागिराची रीत अशीच आहे, चांगलं दुसऱ्याला आणि वांगलं घरच्याला. म्या म्हणलं आबा त्या आपण बी तेच करतो की मातेऱ्याचं दाणे, बारकट फुटलेल्या तुटलेल्या शेंगा, निबर भेंड्या, बारकट कांदे वांगे घरच्याला आणि कवळा लसलशी धुवून पुसून वाळून चाळून बाजारला आणायचा. एवढं कष्ट करून बी त्या मालाला दाम नाही म्हणल्यावर काय करायचं? अरे पिकाच्या मेहनतीला केलेला खर्च बी निघत नाही आणि आपलं शेतकऱ्याचं कष्ट तर फुकटच की. काय करावं शेतकऱ्यानं? मी आता दाणे वाळून चाळून दळण करून आणले होते, तरी पण त्याला पाहिजे तेवढी दाम मिळालं नाही. म्हणलं काय पैसा उरला तर म्हातारीला आणि थोडेसे कापड घ्यायचं होतं, म्हाताऱ्याला धोतराचा जोड घ्यायचा होता, खोकल्याचं औषध घ्यायचं, पर दाण्याचं पैसे कमी झालं. अरे खंडा, येळाला आपल्या मालाला भाव मिळत नाही, म्हणून तर पिढ्यान पिढ्या शेतकऱ्याला सुधारायला जागाच नाही. दोन पिढ्या झाल्यात पाचटाच्या सपरात राहतो.
म्या म्हणलं, जे आहे ते बरं आहे. तेवढ्यात आबा बोलला, खंडा, माह्या साडूना मागल्या वर्षाला कर्ज काढून हिर खांदली, पीक केलं, पण अवकाळी पावसानं पीक पार धुवून शान गेलं. पुढं पोरीचं लगीन आलं, कर्जाचा हप्ता बी थकला. जेव्हा कर्जाची नोटा नोटीस आली आणि गडान केला न काय कार्यक्रम, काय केलं साडूना? न राहून मी विचारलं, अरे खंडा, तो कर्जाला भ्याला आणि केली काय आत्महत्या, त्याच्या संसाराचा पार इस्कोट झालाय बघ. अरे अरे लय वांगाळ झालं रा आबा तात्या. पण आत्महत्या केल्यानं कर्ज मिटत मिटत होय? उलट बायका पोर घरातली लहान मोठी माणसं उघडी पडत्यात र. इतक्यात बनशी गणपाला म्हणाला, गणपा, मागल्या महिन्यात तो इरीचं काम केलं म्हणा. वय केलं की काम, चांगलं चार परस काम केलं, मग लागलं पाणी. अरे बाबा, चार परस इरीचं काम केलं प अजून पाण्याचं थेंबाट सुद्धा दिस दिसलं नाही. म्या म्हणलं, गेल्या वर्षाला मी बी कर्ज काढून शान इरीला पाण्यासाठी पाण्यासारखा पैका खर्च केला, पर चिलमीची छापी भिजाय सुद्धा पाणी लागलं नाही. न राहून गणपा म्हणला, अरे खंडा, मग बोर मार की. अहो मंडळी, प्रदूषण का काय ते म्हणतात ना, त्यांना वातावरणात बदल झाला म्हणतात, तेव्हा पाऊसमान कमी कमी होत चाललाय. तर कधी कधी अवकाळी पाऊस पडतोय, तो इतका पडतो तर घरदार वाहून येतोय, पिकं सगळी वाहून येतोय, जमीन वाहून जाती या, त्यामुळं आलेलं पीक धुवून जात बाबा. पहिला पाऊस पडायचा तर येळावर पडायचा, जमिनीतल्या पाण्याची पातळी बी वर यायची, विहिरीला दोन तीन परसावर पाणी लागायचं. आता पाऊस कमी होतो तेव्हा जमिनीतलं पाण्याची पातळी बी कमी झाली या, मग बोरला तरी कोणीकडून पाणी येणार हाय? माह्या वावराच्या खालतून सबानं दोन बोर घेतल्या, पर नुसता धुराडा, कोरडे गेले दोन्ही बी बोर. तेव्हा बोर घेऊन छान आणखी कशा पायी पायक्याचा बोर करून घ्यायचा डोस केला. आता तर पोराची शाळा, त्याचा खर्च, शेतात उत्पन्न कमी हाय, वरून राजाची कृपा येळावर झाली तरच पिकतो शेरपासा, पर त्याला बी बाजारात दाम नाही. माती मोल विकायचा आणि कर्ज बाजारी होत राहायचं. बँकाचा याजाचा हप्ता थकतो या, बँकाची याजाला झोप येते होय, ते सारखं वाढतच राहतंय रात्रंदिवस. दिवस मावळला, गडद पडलं होतं आणि बैलगाडी गावच्या पांदीत आली. पर बैल अचानक बोजल्यासारखे झाले आणि जागीच थबकले. आबाच्या बैलासनी लय ज्ञान हाय, काय धोका दिसला की ती मालकाला थांबून पायाचं खुरं आपटून इशारा द्यायचे, जणू काय ती मालकाला सांगायची, अरे आबा, पुढं धोका आहे.
कार माझ्या राजाओ, काय दिसलं तुम्हासनी? आबा बोलला. बैलांच्या पाठीवर आबानं जोरात थाप टाकली. फाट्टा असा आवाज झाला. बैल पुन्ह्यांदा जरा दप्पत चालायला लागली. कासरा दोन कासरे बैल चालले आणि परत थांबले. पांदीच्या खालच्या बाजूनं दाट झाडातून गुरकण्याचा गुर्र असा आवाज आला. आवाज ऐकून मी म्हणलं, आबा तात्या, आवाज बिबळ्याचा आहे बर का. तवा आबानं चापकाचा पिसुडीचा ठॉय असा आवाज केला. लगेच गुर्र गुरकणं बंद झालं. बैल पुण्यांदा चालायला लागली. गाडी गाव बघत आली आणि गणपा म्हणाला, काय म्हणाला हे कथेच्या पुढच्या भागामध्ये. आदरणीय श्रोत्यांनो, आपण कथा ऐकता अतिशय आनंद होतो, परंतु आपण जर कथा सबस्क्राईब केली तर पुढची कथा टाकण्याला आणखी हुरूप येतो. तेव्हा सर्वांनी कथेला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. राम राम.